माझं नाव शैलेश वसंत कोंडविलकर. आज निवडणुकीचा आज 20 तारखेला जे इलेक्शन जे पार पडणार आहे, तर या ठिकाणी प्रत्येकाने आपली जबाबदारी जी आहे तर ती जबाबदारी यशस्वीरित्या प्रत्येकाने पार पाडायची आहे. आणि मी सुद्धा या ठिकाणी इलेक्शनची जबाबदारी पूर्णपणे मतदान करून मी या ठिकाणी पार पाडलेली आहे. धन्यवाद.
निवडून येणाऱ्या उमेदवाराकडून आपल्या काय अपेक्षा असतील?
आज आपल्या दापोली तालुक्याचा विचार जर आपण केला तर पर्यटनाच्या बाबतीमध्ये विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर आज आपण प्रत्येक वेळेला प्रवास जो आपण करत आहोत, दापोली खेड किंवा इतर ठिकाणी जाणारे जे रस्ते जे आहेत तर ते रस्ते व्यवस्थित होणं हे अत्यंत काळाची आज गरज झालेली आहे. त्याचबरोबर लोकांना सुखसुविधा मिळणं ही या ठिकाणी अत्यंत गरजेचा हा विषय आहे.
तुमच्या मतदारसंघात आरोग्याविषयी काय अडचणी आहेत का?
ना, आरोग्याविषयी ज्या काही अडचणी तिथल्या स्थानिक लेवलला ज्या काही आहेत तर त्या दूर करणं अत्यंत गरजेचं आहे की सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा, तळागाळातील लोकांना त्याचा फायदा हा होणं अत्यंत गरजेचं आहे.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.